नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, शेतीमालाचे दर सावरण्यासाठी पस्तीस हजार कोटी रुपये केंद्र सरकारचा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भ मराठवाड्यासाठी दूध विकासाचा दुसरा टप्पा मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, बारामतीत एकसष्ट हजार जनावरांचे लसीकरण. त्यानंतरची बातमी आहे, केळी विमा परताव्यापासून बावन्न हजार शेतकरी अजूनही वंचित. त्यानंतरची बातमी आहे, इंदापूर तालुक्यात बाजरी काढण्याची लगबग. त्यानंतरची बातमी आहे, गुराळे खांडसरी उद्योग बंद पाडण्याचा घाट राजू शेट्टी. त्यानंतरची बातमी आहे, सरकार ऑक्टोबरपासून पुन्हा सवलतीच्या दरात तांदूळ, गहू, पीठ, डाळीची विक्री करणार. त्यानंतरची बातमी आहे, निधी अभावी घरकुलांचे काम रेखाडले. त्यानंतरची बातमी आहे, एम एस पीवर दहा पिके खरेदी करण्याबरोबरच कॅनॉलच्या पाण्याचे शुल्कही माफ, हरियाणाचे मुख्यमंत्री सैनी यांची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, कर्नाटक सरकारची ऊस गाळप हंगाम तारीख ठरली. पंधरा नोव्हेंबरपासून ऊस गाळप, महाराष्ट्रातील कारखान्यांसाठी अडथळ्याची शर्यत. त्यानंतरची बातमी आहे, वन नेशन वन इलेक्शन प्रस्तावाला केंद्र सरकारची मंजुरी, आता एकाच वेळी लागणार लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन कापूस अनुदानाची कृषी मंत्री मुंडेंनी मिरवली शेकी, शेतकरी अद्यापही अनुदानाच्या प्रतीक्षेत. त्यानंतरची बातमी आहे, कडधान्य आणि तेलबियाच्या उत्पादनाला चालना देणाऱ्या पीएम आशा योजनेला केंद्राची मंजुरी. त्यानंतरची बातमी आहे, भारतातून सोयाबीन निर्यात मागील पाच महिन्यात दुप्पट, तेलबिया पेंड निर्यात घटली. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, महाराष्ट्रातील फळे व भाजीपाला गोव्यातील विक्री केंद्राला लिंक होणार, बळीराजाला होणार फायदा. त्यानंतरची बातमी आहे, पितृपक्ष सुरू होताच भाजीपाल्यासह तरकारी मालाचे भाव दुपटीने वाढले. त्यानंतरची बातमी आहे, वीस सप्टेंबर नंतर महाराष्ट्र होईल ओला चिंब, ढगाच्या गडगटासह कोसळेल पाऊस. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.